पुढचा प्रश्न मोदी सरकारच्या कामगिरीबद्दल विचारलेला होता तो बेरोजगारीबद्दल, कारण ज्यावेळेस 2014 मध्ये पंतप्रधान म्हणून त्यांची नेमणूक झाली, भारतीय जनता पार्टीला 282 जागा मिळालेल्या होत्या, त्यावेळेस बेरोजगारीच्या मुद्द्यावरनं सुद्धा नरेंद्र मोदींनी मोठ्या प्रमाणात प्रचार केला होता. 2 कोटी रोजगार आम्ही उपलब्ध करून देऊ दर वर्षाला, अशा पद्धतीची घोषणाही त्याच्यामध्ये होती. बेरोजगारी कमी करण्यामध्ये मोदी सरकार किती प्रभावी ठरले? फार प्रभावी ठरले. 26.3% लोकांना असं वाटतं की हो, बेरोजगारीची समस्या मोदी सरकारने टॅकल व्यवस्थितप्रमाणे केलेली आहे. काही प्रमाणात प्रभावी ठरले, त्यांनी प्रयत्न केला पण यश मिळालं नाही मिळालं असं मानणारे 27.9% लोक आहेत. कुठलाच बदल घडलेला नाही, अजिबात बेरोजगारीची समस्या संपलेली नाही असं म्हणणारे 19.9% लोक आहेत. काही प्रमाणात अप्रभावी ठरले असं म्हणणारे 7% लोक आहेत आणि पूर्णपणे निष्क्रिय ठरले असं म्हणणारे सुद्धा 15% लोक आहेत. म्हणजे साधारणतः बेरोजगारीच्या समस्येवरती जर आपण बघितलं तर अर्धे अर्धे लोक विभागलेले आपल्याला मोदी सरकारच्या कामगिरीबद्दल लक्षात येतात.